Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
संध्याकाळची वेळ जरी असली तरी शेतमजूर शेतामध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यातच आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय नाव काका तुमचं, काय सांगाल?
सोमनाथ निंबेकर.
कुठले राहणार आहे?
रवळगाव.
काय सांगाल, या ठिकाणी आता 20 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. दिंडोरी लोकसभेमध्ये कोणते उमेदवार उभे आहेत तुम्हाला माहिती आहे का?
भास्कर भगरे, भारती पवार, आणखीन 16 उमेदवार आहेत.
हां हां
वंचित अशा विविध पक्षांचे उमेदवार.
काय वाटतं तुम्हाला, या खरी टक्कर जी आहे ती दोन उमेदवारांमध्ये होणार आहे. काय वाटतं तुम्हाला, तुमचा विकास कोण खासदार करू शकेल, काय सांगता येईल?
तसं बघायला गेलं तर विकासाच्या बाबतीत आपल्याकडं 2014 साली जी मोदी साहेबांची सत्ता आली, भारत देशावर BJPचं राज्य आलं आणि आपल्याकडे डेव्हलपमेंट सुरू झाली. नाही तर तत्पूर्वीचा त्याच्या अगोदर ना रस्ते होते ना वीज होती. आता मोदी साहेबांच्या माध्यमातून किंवा भारतीताईंच्या माध्यमातून आपल्याकडे विविध विकास कामे झालेली आहेत. त्याच्यातली प्रमुख कामं अशी आहेत की सर्व आमच्याकडे रस्ते व्यवस्थित झालेले, डांबरी रस्ते. पूर्वीची हालत जर बघितली तर आपण कोणतीही व्यक्तीने नाशिकला किंवा दिंडोरीला जायचं म्हणजे 4 वेळा विचार करायची का काय होईल काय होईल, माणूस खड्ड्यात पडतो की कुठे पडतो.
म्हणजे रस्त्यांचं जाळं या सरकारने विणलं.
विणला. त्याचबरोबर इथं हा सर्व ट्रायबल भाग आहे, सर्व आदिवासी लोक इकडं आहेत. हा तसं पाहिलं गेलं तर फार पूर्वी हा आदिवासी समाज हा काँग्रेसचाच मतदार राहिला आहे, पण यावेळी परिस्थिती चेंज होईल, कारण डेव्हलपमेंटच्या बाबतीत पाण्याच्या सुविधा पण चांगल्या केलेल्या आहेत.
बरोबर.
जलयुक्त शिवाराच्या योजना माननीय देवेंद्र साहेबांच्या काळात झाल्या. यावेळी अजून असे भरपूर मोठाले प्रकल्प आपल्याकडे छोटे छोटे का होईना लोकांना रोजगार पण मिळत आहे. आणि नक्कीच भारतीताईंचं काम आम्ही पाहिलेलं आहे, एकदम चांगलं काम आहे, कोणीही नाराज नाही. परंतु आता बघू शेतकऱ्यांवर आहे.
परंतु आपण आता महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून आम्ही आढावा घेतो आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांची अशी देखील ओरड येते आहे की केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून ज्या योजना राबवल्या जातात त्या खूप उत्तम आहेत, परंतु त्या तळागाळापर्यंत पोहोचत नाही. अधिकाऱ्यांकडून आणि स्थानिक पातळीवर, शासन पातळीवर त्या पोहोचत नाही, अशी देखील ओरड निर्माण होते. त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, किरकोळ किरकोळ भाग वगळता 95% योजना तर सर्व पोचतात, कारण आता DBTच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांना सबसिडीचा लाभ होतो, विद्यार्थ्यांना पैसे थेट मिळतात, बरोबर. आणि दळणवळणाच्या सोयी पण चांगल्या आहेत, काहीच अडचण नाही. फक्त अशी किरकोळ अडचणी भाजीपाला ते असतंच, ते पाणी नसल्यामुळं किंवा असल्यामुळं रोगराई, त्याच्यामुळं ते थोडंसं.
परंतु आपण जर बघितलं तर विद्यमान खासदार भारतीताई पवार या कळवण तालुक्यातल्या आहेत. त्यांचं माहेर देखील तिथलं आहे, सासर देखील तिथलं आहे. परंतु कळवण तालुका आपण जर बघितला तर कांदा उत्पादकांमध्ये माहेरघर समजलं जातं आणि त्या तालुक्यामधूनच प्रचंड रोष त्यांच्यावर निर्माण होतो आहे की संसदेमध्ये तुम्ही आवाज उठवत नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलत नाही, अशी ओरड आणि असे आरोप त्यांच्यावर केले जातात. त्याबद्दल आपल्याला काय वाटतं एक शेतकरी म्हणून?
एक शेतकरी म्हणून असं सांगतो की आपल्याकडे प्रामुख्याने खाण्यासाठी वापरतात तो लाल कांदा, बरोबर? आणि या लाल कांद्याला देशांतर्गत भरपूर मागणी आहे, प्रत्येक घरात हा लाल कांदा खाल्ला जातो. आता जसे ते आरोप करतात त्याच्यात काही एवढं हे नाही. गुजरातला पिकणारा कांदा वेगळा, गुजरातला सफेद कांदा पिकतो. आपल्याकडे लाल कांद्यात सफेद निघाला तर आपण काढून फेकून देतो, तो काही कांदा आपण खात नाही. त्याच्यामुळे ते त्याची निर्यात बंदी उठवलेली आहे. आपल्याकडं या कांद्याला डिमांड आहे. आता जर निर्यात केली तर पुढं तोटा आला किंवा कमी पडला तर आपण कसं करणार? त्यामुळे अशा गोष्टी आहेत.
आताच केंद्र सरकारनं निर्यात बंदी उठवलेली आहे, परंतु शेतकऱ्यांकडून आणि बऱ्याच परिसरांकडून असा ओरड होते की ही निवडणुकी पुरतं हा जुमला आहे, शेतकऱ्यांना भ्रमित करण्याचं काम केंद्र सरकार करत आहे, अशा गोष्टी, अशा ओरड येत आहेत. त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही नाही, तसं काही नाही. विरोधकांनी तसा निरेटिव्ह सेट केलेला आहे. मुळात आपण जर खरा विचार केला तर मागच्या सरकार पण आपण बघितले, 14च्या आधी मावळमध्ये शेतकऱ्यांवर गोळीबार झालेली आहे अक्षरशः. आता तसं काही नाही. शेतकऱ्यांनी आंदोलन फार मोठी केलेली आहे, परंतु हे गव्हर्नमेंट आल्याबरोबर नंतर बऱ्यापैकी फरक पडलाय. कमीत कमी आमच्या बापाच्या खात्यावर 6,000 तर येतात, बरोबर? पूर्वी आमच्या ऑफलाईन सबसिड्या लुटल्या जायच्या, आमच्या स्वतःच्या सबसिड्या खाल्लेल्या आहेत पूर्वीच्या सरकारने. आता तसं काही होत नाही, डीबीटीच्या माध्यमातून एकदम उत्तम काम.
आता जे महाविकास आघाडीचे नेते आहेत शरदचंद्रजी पवार, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देखील राहिलेले आहेत, भारताचे कृषी मंत्री देखील राहिलेले आहेत. मग त्यावेळेस त्यांनी अशा काय गोष्टी करणं गरजेचं होतं का त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या नाही किंवा मग त्यांच्या वेळेत देखील कांदा निर्यात बंदी होत होती, त्यावेळेस त्यांनी काय उपाययोजना करणं गरजेचं होतं, काय वाटतं तुम्हाला?
मुळात उपाययोजना त्याच काळात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या, आता आपल्याला आत्महत्या दिसत नाही. शेतकऱ्यांच्या सर्व सर्व प्रश्नांवर त्यावेळी काम करणं गरजेचं होतं, जसं पाण्यावर, वीज, बरोबर, वेळेवर वीज आणि पाणी, भाग भांडवल. आता यांनी फक्त मार्केट त्यांच्या नावावर बांधून ठेवलेत, पण मार्केटमध्ये अक्षरशः दलाल लुटतात, हमाल लुटतात, तोलाईवाले लुटतात, कमिशनवाले लुटतात, व्यापारी पण पैसे घेऊन पळून जातात. तर मुळात ही मार्केट पद्धती पण बदलणं गरजेचं आहे, कारण आता जमाना डिजिटल झालेला आहे. शेतकऱ्याला पण आपण कुठंतरी डिजिटल पद्धतीनेच केलं पाहिजे. शेतकरी आता पूर्वीसारखी शेती राहिली नाही, म्हणून पूर्वीसारखं मार्केट बी नको आपल्याला. तर ह्या गोष्टींवर काम होणं गरजेचं होतं त्या काळी, पण ते झालं नाही. फक्त शेतकऱ्यांची टाळूवरलं लोणी खायचं, यांच्या सबसिड्या खायच्या, मार्केटमध्ये व्यापाऱ्यांकडून लुटायचं आणि आपले खिसे भरायचे कारखाने.
4 तारखेला लोकसभेचा निकाल लागणार आहे, 4 जूनला. काय वाटतं आपल्याला, पुन्हा एकदा नरेंद्र नरेंद्र मोदी की महाविकास आघाडी?
हे राष्ट्र चांगल्या माणसाच्या हातात जाणार आहे. पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबच देशाचे पंतप्रधान होतील आणि दिंडोरी लोकसभेत भारतीताईच निवडून येतील.
नक्कीच आपण जर बघितलं तर काँग्रेसचा जो काळ होता त्यावेळेस खिसे भरायचं काम दलालांनी केलं, अशा देखील संतप्त भावना शेतकऱ्यांकडून येत आहेत. आणि जेणेकरून मोदी साहेब जे काम करतायत ते शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करतायत. या ठिकाणी आमचा जो परिसर बघितला, उमराळे भाग हा जर बघितला तर हा रस्त्यांनी जोडला गेलेला आहे. ठिकठिकाणी शिवार रस्ते असतील, गाव रस्ते असतील, या ठिकाणी चांगल्या सुस्थितीत रस्ते आहेत, हे देखील आपल्याला नमूद करता येईल. अशा देखील भावना या ठिकाणाहून येत आहेत. म्हणून एकंदरीत भारतीताईंवर जे आरोप होत आहेत ते देखील बिनबुडाचे आहेत, असा देखील दावा त्यांनी केलेला आहे. आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी आणि तरुणांसाठी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हवेत अशा देखील भावना या ठिकाणाहून येत आहेत. म्हणून येणाऱ्या 4 तारखेला हे चित्र कसं आपल्याला पाहायला मिळतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.